नमस्कार, मी Rahul Kulkarni. अटल सेतूवरून प्रवास करत असताना मला पुण्यातल्या लोकप्रतिनिधींचं भयंकर कौतुक वाटतं. कौतुक म्हणजे आपण सगळे प्रतिक्रियावादी झालेलो आहोत, इन्क्लुडिंग माध्यमं, हे गृहीत धरून सुद्धा जेव्हा एखादी पुण्यात घटना घडते आणि त्याच्यानंतर लोक व्यक्त व्हायला लागतात तेव्हा आधी का नाही तुम्हाला हे लक्षात आलं असं मला वाटतं. काल बघा, नवले ब्रिजवरती अपघात घडला आणि त्याच्यानंतर मग आज केंद्रीय मंत्री श्री मुरलीधर मोहोळ हे नवले पूल अपघात स्थळाची पाहणी करण्यासाठी NHAI नाही, पोलीस आणि महापालिका अधिकाऱ्यासमवेत पाहणी करणार आहे. शिवाय अपघात टाळण्यासाठीच्या उपाययोजनांची कृती आराखड्यावरती चर्चा करणार आहे. मला तेच म्हणायचंय की जी गोष्ट आधीच माहिती आहे सगळ्यांना, की आता कालचा जो अपघात घडला त्याचं आणखी वेगळं विश्लेषण होऊ शकतं, पण त्या नवले ब्रिज संदर्भामध्ये याच्या आधीचे जिल्हाधिकारी श्री राजेश देशमुख यांनी ऑलरेडी अभ्यास केलाय, अंमलबजावणी झालेली नाही. काय त्याचा अभ्यास आहे? तर नवले पुला संदर्भामध्ये आत्ता हे जे जितेंद्र डुडी जिल्हाधिकारी आहेत त्यांनी नव्याने अभ्यास करण्याची कल्पना दिली आणि त्याप्रमाणे सूचना दिल्या. हे नेहमीच झालंय आपल्याकडे. एखादी घटना घडली म्हणजे हिंजवडीमध्ये काही घडलं की मग अभ्यास, चौकशा, पुन्हा अभ्यास, पुन्हा पुढची घटना येईपर्यंत जायचं ते. आता इथे पण तसंच आहे. नवले ब्रिज संदर्भामध्ये कधी अभ्यास झालाय बघा. तीव्र उतार कमी करण्यासाठी हा जो नवीन अभ्यास होणार आहे त्याच्या आधी मुंबई बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर कात्रज ते नवले पूल या 8 किलोमीटरच्या टप्प्यात प्रशासनाकडून कार्यवाही केल्यानंतर अपघाताची संख्या 64% कमी झालेली आहे, which is true, खरं आहे ते. पण प्राणांतिक अपघाताची तीव्रता कमी होत नसल्यानं काल घडलेल्या जीवघेणा अपघातानंतर आता 8 किलोमीटर टप्प्यातील तीव्र उतार कमी करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला, ज्याला NHAI म्हणतो, शास्त्रोक्त पद्धतीनं अभ्यास करण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. हे आधी का नाही झालं? किती जणांचे जीव गेल्यानंतर ते घडतं त्याची पण मी यादी काढली. कात्रज ते नवले पूल मार्गावर अपघातांना प्रतिबंध घालण्यासाठी आता हे होणार आहे. पण त्याच्या आधी तात्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी समिती गठीत केली होती. त्यानुसार NHAIने केलेल्या अभ्यासानुसार या ठिकाणी विविध उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात आली. अपघात रोखण्यासाठी गरजेनुसार डिजिटल फलक, विविध भाषामध्ये सूचना फलक, अतिक्रमण काढून रस्त्यांचं रुंदीकरण, जास्त रुंदीची रंबल पट्ट्या, मार्गिक राखणी, आगमन आणि निर्गमन केंद्र अशा विविध उपाययोजना करण्यात आल्या. नऱ्हे इथे वेग नियंत्रण कॅमेरे कार्यान्वित करून त्याद्वारे भरधाव वाहनावरती 24 तास कारवाई करण्यात येत आहे. नवीन कात्रज बोगदा येथे वाहतूक तपासणी नाका चौकी उभारण्यात येऊन तिथे सातारा मुंबई मार्गिकावर एक गस्त वाहन तैनात असून एक अधिकारी, 2 अंमलदार यांची नेमणूक आहे. नवीन कात्रज बोगदा ते नवले पूल या दरम्यान वेग मर्यादा 60 किलोमीटरवरून ती 40 किलोमीटर करण्यात आलेली आहे. नवले पूल ते कटील हॉटेल येथील नवीन हाय मास्ट दिवे तिथे बसवण्यात आलेत, त्यामुळे अपघाताचं प्रमाण कमी झालंय. आता याच्यामध्ये पूर्णपणे प्रशासनाला दोष द्यायचा का जी बेदरकार पद्धतीनं पुण्यामध्ये आणि अवघ्या देशभरामध्येच, पण पुण्याचं आणि पुणेकरांचं वेगळं प्रिव्हिलेज आहे. म्हणजे मला हे लगोलग लक्षात येतं की अख्ख्या हिंदुस्थानामध्ये, म्हणजे मी वेस्ट बेंगॉलला आणि फॉर that matter आज बिहार निवडणुकीच्या मतमोजणीचा दिवस आहे आणि त्याच्यासाठीच मी मुंबईला अटल सेतूवरून प्रवास करतोय. तर असं आहे की बिहारसारख्या राज्यामध्ये जिथे लोकसंख्येची घनता अधिक आहे तिथं सुद्धा लोक नियमाचं पालन करतात. पाटण्यामध्ये लोक हेल्मेट घालून प्रवास करतात. वेस्ट बेंगॉलमध्ये ममता दिदीच्या राज्यामध्ये मला प्रत्येक राष्ट्रीय महामार्गावरती, I am not saying in city area, राष्ट्रीय महामार्गावरती छोट्या छोट्या राज्य रस्त्यावरती लोक, महिला स्पेशली हेल्मेट घालून जाताना मला दिसल्या. आता अनेक प्रेक्षक मला म्हणतात की तुम्ही सीट बेल्ट, एक तर मी कधीही गाडी चालवत नाही, I don't like driving. Second, मी एकतर ड्रायव्हरच्या शेजारी बसतो किंवा मागच्या बाजूला. मी जेव्हा ड्रायव्हरच्या शेजारी बसतो तेव्हा हमखास सीट बेल्ट असतो म्हणजे असतो. मी नियम पाळणारा माणूस आहे, पण ते पुणेकरांना काही पटत नाही. अनेक पुणेकर हे सुबुद्ध आहेत, नियम पाळतात. मी काही अशा पुणेकरांबद्दल बोलतोय की ज्यांना त्याच्याबद्दल काहीच करायचं नाही. आता म्हणूनच वाहन चालकामध्ये वाहतूक नियमांचं पालन आणि वेग मर्यादा राखण्याची प्रवृत्ती दिसून येत नाहीये. त्यामुळं तीव्र या वळणा रस्त्यावरून अपघात होतात असं ह्या समितीनं म्हटलेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये गेल्या 3 वर्षात अपघातात कशी घट झाली, 2022 मध्ये अपघात 28, त्यात प्राणांतिक 7, गंभीर 10, किरकोळ 5. 2023 मध्ये 25 अपघात, त्यात प्राणांतिक 7, गंभीर 6, किरकोळ 4. 2024 मध्ये अपघात 10, प्राणांतिक 4, गंभीर 3, किरकोळ 1. म्हणजे प्रमाण कमी होत आहे, पण ते जेवढं होणं तेवढं अपेक्षित होतं तेवढं होत नाही. आणि म्हणून काल काय झालं बघा, नवले पुलावरती काल भीषण अपघात घडला आणि मला त्या चिमुरडीचं खूप वाईट वाटतं, जिनं जग सुद्धा नीट कसं आहे ते बघितलं नाही, ते आज आपल्यात हयात नाहीये. काय झालं तर ब्रेक निकामी होऊन नियंत्रण सुटलेला कंटेनर 10 ते 12 वाहनांना धडकला, भीषण आग लागली, त्यात 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला. काल संध्याकाळी ही घटना घडली. या अपघातामध्ये 9 ते 10 जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आणि मग नेहमीप्रमाणे लोकांनी मदत केली, अग्निशमन दल तिथं पोहोचलं, पोलीस तिथे पोहोचले. हा कंटेनर हा अवजड साहित्य घेऊन साताऱ्याहून मुंबईच्या दिशेनं जात होता. नवले पुलावरच्या सेल्फी पॉईंट जवळ कंटेनरच्या वाहनाचा तो जो कंटेनर होता त्याचा ब्रेक फेल झाला, त्यामुळे त्यानं रांगेत असलेल्या पुढील वाहनांना धडक देण्यास सुरुवात केली. जवळपास छोट्या मोठ्या मिळून 10 ते 12 वाहनांना कंटेनरनं उडवल्यामुळं वाहनांना आग लागली. 2 कंटेनरच्या धडकेत मोटार चेपल्या गेल्यामुळं त्यातील प्रवाशांना गाडीतून बाहेर पडता आलं नाही, त्यामुळं दुर्दैवाने होरपळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. आणि हा अपघात जेव्हा घडला त्यावेळेला 3 वाहनांनी पेट घेतला. त्यामुळे 5:45च्या दरम्यान अग्निशमन दलाचं तिथं पथक आलं. त्यांनी मग सिंहगड, नवले, कात्रज, एरंडवणे टँकर, मुख्यालयातले rescue van, PMRD rescue van आणि 2 फायर गाड्या असे 8 वाहनांनी या वाहनांना अडवण्याचा प्रयत्न, ह्या वाहनांना त्यातला आग विझवण्याचं काम केलं. आता मी जरा फॅटल ज्याला आपण म्हणतो की ह्यापूर्वीचे अपघात 2024 मध्ये भरधाव टँकरने 7 ते 8 वाहनांना धडक दिल्याची घटना 10 फेब्रुवारी 2024ला नवले पुलावर घडली होती. तिथेच सुदैवानं त्यात कुणी जखमी झालं नाही. नवले पूल, भूमकर पूल परिसरात यापूर्वी गंभीर स्वरूपाचे अपघात झालेले आहेत. बाह्यवळण मार्गावरील दरी पूल ते नवले पुलावर तीव्र उतार आहे. उतारावर मालवाहू वाहनांचं ब्रेक फेल होऊन निकामी होऊन असे अपघात घडतात. आणि तिथं 2024 फेब्रुवारीला मागणी झाली की तिथं काहीतरी तातडीनं करा. पुन्हा बघा, 25 जानेवारीला पहाटेच्या सुमारास झालेल्या अपघातात 2 तरुणांचा मृत्यू झाला. हे तरुण रात्री पार्टी करून मोटारीतून निघाले होते. उतारावर नियंत्रण सुटल्यानं त्यांची जी मोटार होती ती थांबलेल्या बसला मागून जाऊन धडकली. 3 मे 2025 अपघातात दुचाकीवरील तरुण ठार झाला. मोटारीने दुचाकीला धडक दिल्याने हा अपघात झाला. याच दिवशी दुपारी झालेल्या अपघातात एका माल मोटारीचं ब्रेक निकामी होऊन दुचाकीस्वार ठार झाला होता. आता इथे पण बघा असंच घडलेलं आहे की हे जे सगळे चालक आणि प्रवासी होते ते तिथेच अडकले. आता नवले पूल अपघातातल्या ह्या मृतांना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी 5 लाख रुपयाची मदत जाहीर केलेली, जी NDRF आणि म्हणजे मदतीच्या आपल्या निकषाप्रमाणे ती मदत आहे. आता पुन्हा त्याच पहिल्या प्रश्नापासून आपण सुरुवात करू. 3 वर्षापासून माहिती आहे की तिथे तीव्र पूल आहे ज्याला उतार आहे. असं असून सुद्धा त्या उताराला कमी करण्यासाठी आत्ता समिती गठीत झाली जेव्हा 8 जणांचा मृत्यू झाला. त्याच्या आधी 2, 1, 4 अशी लोक मेली. त्याबद्दल कुणालाच ना खंत ना खेद. बरं, या संदर्भामध्ये जेव्हा रस्ता प्लॅन होतो तेव्हा तिथे तज्ज्ञ लोक असतात ना त्या समितीमध्ये. तर त्या समितीतल्या तज्ज्ञ लोकांनी तो रस्ता प्लॅन करत असताना केलं काय, हा बेसिक प्रश्न कोणी विचारत नाही. आणि बघा, भारतामध्ये जे अपघात होतात ना त्यातले 55 to 60, 65% लोक हे तरुण असतात, कारण ते त्यांच्या फॅमिलीचा सोल आधारवाड असतात. आणि मग तो आधारवाड जेव्हा बाहेर पडतो कुटुंबाला जगवण्यासाठी तेव्हा अशा दुर्दैवी अपघातामध्ये त्यांचे बळी जातात. आणि ते बळी गेल्यानंतर ते कुटुंब संपूर्ण कोसळतं. पुन्हा न्यायालयीन लढा, त्या अपघातात काय जे असतात पैसे मिळवण्यासाठी जे प्रयत्न, हे सगळं सगळं होत राहतं. तोपर्यंत त्या कुटुंबाला नाना प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागतं. काही कुटुंबातली मुलं शिक्षणापासून वंचित राहिल्याचं मी बघितलं. आणि त्यामुळे हे जे इरिस्पॉन्सिबल बिहेवियर आहे आपल्या प्रशासनाचं, त्याबद्दल कधीतरी ह्यांना असं गदागदा हलवून विचारलं पाहिजे, अरे कधीतरी नीट वागा.
स्वतःची जी जबाबदारी आहे ती पार पाडा. अर्थात त्यांना सर्वथा दोष देत असताना आपण पण काय करतो आहोत त्याबद्दल कधीतरी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, स्पेशली पुणेकरांनी. मला तर ना पुणे म्हणजे एक असं अस्ताव्यस्त वाढलेलं एक मोठंसं खेडेगाव आहे, ज्या खेडेगावाकडं इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी कमालीचं दुर्लक्ष केलंय आणि आपल्याला सगळं कळतं अशा आविर्भावात असलेले आत्ताचे काही मोजके पुण्यातले लोक यांनी सुद्धा मूलभूत गोष्टीवरती कधीच प्रश्न विचारले नाहीत, त्याप्रमाणे मतदान केलं नाही आणि त्यामुळे हे शहर भारतातल्या इतर शहरापेक्षा 20 वर्ष इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं मागं आहे. आणि त्यामुळे पुढची 20 वर्ष गाठेपर्यंत आणखी काय काय होत राहणार आहे या शहरात ते फक्त बघत राहायचं. थांबूया आपण इथे.